jalna जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील nanja गावात अवैध गर्भलिंग निदान करणारा रॅकेट उघडकीस आला आहे. आरोग्य विभाग आणि jalna पोलिसांनी संयुक्त कारवाई करत या बेकायदेशीर धंद्याचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत दोन मुख्य आरोपींना अटक करण्यात आली असून वापरले जाणारे अत्याधुनिक सूक्ष्म उपकरणही जप्त करण्यात आलं आहे. jalna जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील nanja गाव परिसरात अवैध गर्भलिंग निदानाचा धक्कादायक गोरखधंदा सुरू असल्याची माहिती आरोग्य विभागाला मिळाली आहे. या माहितीनुसार आरोग्य विभाग आणि jalna पोलिसांनी संयुक्त पथक तयार करून गुप्त तपास सुरू केला आहे. या तपासात nanja गावातील पत्र्याच्या शेडमध्ये गुप्तपणे गर्भलिंग तपास करण्यात येत असल्याची खात्री झाली. त्यानंतर पथकाने अचानक छापा टाकत दोन आरोपी केशव गावंडे आणि सतीश सोनवणे यांना ताब्यात घेतलं आहे. तपासात उघड झालं आहे की अटक केलेल्या आरोपींपैकी एक पॅथॉलॉजिस्ट असून दुसऱ्या आरोपीवर तर याच प्रकारच्या अवैध कृत्याचा गुन्हा यापूर्वीही दाखल आहे. छाप्यातून पेनाच्या आकाराचे गर्भलिंग निदान करणारे सूक्ष्म उपक्रम जप्त करण्यात आले. हे उपकरण mobileappशी जोडून गर्भलिंगाची चाचणी केली जात असल्याचे उघड आले आहे. या ठिकाणी तीन पुरुष आणि तीन महिला उपस्थित असल्याचेही पथकाला आढळले. म्हणजेच गर्भलिंग तपास सुरू असतानाच कारवाई झाली आहे. या प्रकरणात दोन मुख्य आरोपींबरोबरच एकूण सहा पुरुष आणि महिलांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून भोकरदन पोलीस पुढील तपास करीत आहेत.